अतिवृष्टीमुळे आंबेगाव तालुक्यातील काळवाडी नंबर एक जांभोरी येथे दगड कोसळल्याने ग्रामस्थांना धोका निर्माण झाल्याची घटना कळताच राज्याचे सहकार मंत्री वळसे पाटील यांनी जांभोरी येथील काळवाडी क्रमांक एक व दोन येथे भेट दिली आहे व येथील परिस्थितीची पाहणी केली असून ग्रामस्थांसमवेत समक्ष आढावा घेतला आहे आणि रातोरात तात्पुरते पुनर्वसन तसेच जेवण व आवश्यक वस्तू उपलब्ध करून दिल्या आहे. यावेळी ग्रामस्थांनी कायमस्वरूपी पुनर्वसनाच्या मागणी केली असता शासनाने जमीन खरेदी केली, प्लॉट तयार करण्याचे काम सुरू आहे. घर बांधण्यासाठी शासनाकडून एक लाख साठ हजार रुपये दिले जातील. उर्वरित निधी सी एस आरच्या माध्यमातून उभा केला जाईल. काळवाडी क्रमांक एक व दोन या वस्त्या मिळून सत्तर घरे काही महिन्यात पूर्ण केली जातील. लोकांना चांगली स्लॅबची टिकाऊ घरे देणे ही आमची जबाबदारी आहे आणि आम्ही यासाठी कटिबद्ध आहोत, असे यावेळी उपस्थितांना वळसे पाटील यांनी आश्वस्त केले. तसेच शिनोली येथील मुसळधार पावसामुळे झालेल्या शेतीच्या नुकसानी पंचनामे करावी व तातडीने मदत करावी अशा सूचना यावेळी देण्यात आल्या. यावेळी पूर्वा वळसे पाटील, प्रांताधिकारी गोविंद शिंदे, तहसीलदार संजय नागटिळक, गट विकास अधिकारी अर्चना कोल्हे, नंदकुमार सोनावले, प्रकाश घोलप, माजी सभापती संजय गवारी, प्रवीण पारधी, अमोल अंकुश, निलेश बोराडे, जितेंद्र गायकवाड, शामराव कांबळे, वैभव उंडे, सरपंच सुनंदा पारधी, उपसरपंच बबन केंगले, माजी सरपंच किसन पारधी, विठ्ठल पारधी, दुंदा भोगटे आदी मान्यवर तसेच स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.